नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
पुण्यामध्ये चक्क चोरट्यानं देवाच्या दानपेटीवरच डल्ला मारल्याचं चित्र समोर आले. पंधरा जुलै रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान याबाबतची माहिती समोर आली. चोरीचा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे. हिंजवडीमध्ये या चोरट्यानं चक्क देवाच्या दानपेटीवरच डल्ला मारलाय. अख्खी दानपेटीच उचलून नेल्याचं पाहायला मिळत आहे. हिंजवडी गावठाण येथील हनुमान मंदिर या ठिकाणी हा सगळा प्रकार घडलाय. अज्ञात चोरट्यानं मंदिरातील दानपेटी पळवली आहे. या प्रकरणात स्थानिकांनी हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेले आहे. मात्र चोरटा अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. या घटनेसंदर्भात पुढचा तपास पोलीस करत आहेत.